राज्यात पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात झाली आहे, ही दिलासादायक बाब आहे. अशात प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जूनला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. या कालावधीत राज्यातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र व कोकण या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, परभणी, जालना, बीड, जळगाव, नाशिक, धुळे, अहमदनगर, नंदुरबार या जिल्ह्यात आठवड्याभरात चांगला पाऊस होईल. विशेष म्हणजे राज्याच्या उर्वरित भागातही या कालावधीत पाऊस पडणार आहे. मात्र पावसाचा जोर काहीसा कमी राहणार आहे, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. एकंदरीत जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार असल्याची शक्यता पंजाबराव डख यांनी व्यक्त केली आहे. यामुळे खरीप हंगामातील पिकांना नवसंजीवनी मिळणार आहे.